याच पळशीचे भूमिपुत्र. अशी तब्येत असल्या कशाला करोना होतोय हो? सगळं बँकेत टाकायचं आणि पुन्हा ऑक्सिजनचा बेड मिळाला नाही. पैसे मापायच्या मिसनी होत्या सुहास दादा काही जणाकडे, पैसे मापायला मिसनी पण ऑक्सिजनचा बेड मिळाला नाही. 35 किलो वजन घटक. चालू कुस्तीनंतर सचिन काळे कोळाचा लाल कास्टमध्ये या, इब्राहिम मुजावर भिकवडीचा निळा कास्टमध्ये या. आणि कुस्ती जोडण्यासाठी शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी इंटरनॅशनल पहलवान 1993ला जिने तेहरान गाजवला, आटपाडी सारख्या माळरानावरती वीर हनुमान कुस्ती केंद्राची निर्मिती करून अनेक गरिबाच्या पोरांना पोटाशी धरला आणि महाराष्ट्राचा लौकिक भारतभर नेला, ते गुरुवर्य नामदेव बडरे यांच्या शुभहस्ते ती कुस्ती लागणार आहे. सचिन काळे कोळाचा लाल कास्टमध्ये येऊन मॅच जवळ उभा राहावा. इब्राहिम मुजावर भिकवडीचा घोट्यामधनं पट काढलेला सतीशना. भारंदाज, पुन्हा भारंदाज सचिन काळे. चला या लवकर आता इब्राहिम मुजावर या. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये सतीश मुडे निंबोड्याचा पलवान जिजाऊ केसरीचा मानकरी पालघरला झालेला.